नमस्कार, मी आहे रुपाली आणि तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे it's easy. तर हा व्हिडिओ त्या यूट्यूबर्ससाठी आहे किंवा त्या लोकांसाठी आहे ज्यांना यूट्यूब मध मधून होणाऱ्या इन्कमबद्दल जास्त माहीत नाही. तर यूट्यूबमधनं इन्कम कधी आणि कशी स्टार्ट होते, बऱ्याच जणांना ही माहिती असेल आणि बऱ्याच जणांना ही माहितीही नसेल. त्याच्यामुळे मला हे तुम्हाला सांगणं गरजेचं वाटलं की ज्यांना नाही माहिती आहे त्यांना हे कळायला हवं. आपण सहजच यूट्यूब चॅनल स्टार्ट करतो आणि आपल्याला वाटतं की लागलीच आपल्याला इन्कम यायला सुरू होते. हजार सबस्क्रायबर्स झाल्याच्यानंतर लगेच आपल्याला काही इन्कम यायला सुरुवात होते का? तर तसं काहीही नाही आहे. कसं असतं, सबस्क्रायबर हजार हे झालेच पाहिजेत आणि त्याचबरोबर आपला दुसरा क्रायटेरिया असतो तो म्हणजे की आपल्याला फोर थाउजंड आवर्स म्हणजे चार हजार घंटे आपल्या लाँग व्हिडिओचे एकतर पूर्ण झाले पाहिजेत एका वर्षामध्ये, अथवा नाईंटी डेजमध्ये, फक्त नव्वद दिवसामध्ये आपल्याला आपल्या शॉर्ट्स व्हिडिओचे जे शॉर्ट व्हिडिओ आहेत त्याचे एक करोड एक करोड व्ह्यूज झाले पाहिजेत. आणि तेच व्ह्यूज जर तुम्ही विचार केला की मी एकच माझाच व्हिडिओ मी हजार वेळा पाहीन, स्क्रोल डाऊन करेल, स्क्रोल अप करेल आणि मी त्याचे व्ह्यूज वाढवेल, तर तसं होत नाही. ते टेम्पररीली तुम्हाला दिसतीलही की तुमचे एवढे एवढे व्ह्यूज झालेले आहेत, पण जेव्हा तुम्ही वाय टी स्टुडिओमध्ये जाऊन पाहाल तर ते नंतर एका दिवसानंतर ते कॅल्क्युलेट केले जातात, तेव्हा ते आपोआपच मायनस केले जातात. चॅनल मॉनिटाईज होण्यासाठीची ही पूर्ण प्रक्रिया आहे आणि ती पूर्ण झाल्याशिवाय तुमचं चॅनल इन्कमसाठी तयार नसतं, म्हणजे त्याला इन्कम व्हायला सुरुवात होत नाही. Monetization ही प्रक्रिया अशी आहे. एक असतं क्लिक थ्रू इम्प्रेशन आणि दुसरं असतं तुमचे कुठपर्यंत ते व्हिडिओ प पोहोचले, म्हणजे एंगेजमेंट आणि रीच याच्यामध्ये तुम्हाला दिसेल. तर किती लोकांपर्यंत ते व्हिडिओ पोहोचले आणि त्याच्यामधले किती लोक तुमच्या व्हिडिओला थांबून पूर्ण व्हिडिओ त्यांनी पाहिले. तर सगळ्यात जास्त कुठल्या व्हिडिओची Monetization झाल्यानंतर कमाई कुठल्या व्हिडिओजवरून जास्त होते? तर काय असतं, प्रत्येक व्हिडिओजला मतलब प्रत्येक आपल्या व्हिडिओचे जे काही टाईप आहेत त्याच्यानुसार आपल्याला त्याची इन्कम भेटायला सुरुवात होते. तर सगळ्यात जास्त इन्कम आपल्याला कशावरतून भेटते? तर फायनान्सचे जे व्हिडिओ असतात, टेक्निकल जे व्हिडिओज असतात, कुठले पण टेक्नॉलॉजीचे तुम्ही सा सांगत असाल तर त्या टेकच्या व्हिडिओजला आणि फायनान्सच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त तुम्हाला त्याच्यामधनं पैसा यूट्यूब आपल्याला देतं. तर बाकीचे जे व्हिडिओज आहेत जसं की डेली व्लॉग्स वगैरे, तर त्याच्यामध्ये खूप कमी आपल्याला त्याच्यामधून मार्जिन भेटते. पुन्हा नंतर एज्युकेशनल व्हिडिओज यालासुद्धा खूप डिमांड आहे आणि त्यालासुद्धा जास्तीत जास्त हे मिळतात आपल्याला, त्याच्यातूनसुद्धा आपल्याला जास्तीत जास्त मार्जिन मिळते. <clears throat> मग आता तुम्ही म्हणत असाल की जर डेली व्लॉग्सला जास्त व्हिडिओज म्हणजे डेली व्लॉग्सला जर जास्त इन्कम नाही आहे यूट्यूबकडनं, तर मग डेली व्लॉग्स लोक का टाकतात? तर डेली व्लॉग्सचं कसं असतं, आपण आपण रुटीनमध्ये काय करतो हे आपण दाखवतोच, त्याच्यामुळे लोकांना, सरळ साध्या लोकांना, नॉर्मल ज्या गृहिणी आहेत त्यांना आपल्याला पाहून छान वाटतं. म्हणजे त्याही आपल्यासारख्याच आहेत, आपणही त्यांच्यासारखे आहोत आणि तरीही आपण काहीतरी करतोय हे पाहायला त्यांना एक एंटरटेनिंग वाटतं, छान वाटतं आणि त्याच्यामुळे ते आपल्याला जुड जुळतात, आपल्या भावनांशी जुळतात, आपल्या आपलं कॅरेक्टर म्हणजे आपलं जे काही पर्सनॅलिटी आहे ते त्यांना आवडायला लागते. आणि एकदा का ते आपल्याला पाहायला लागतील आणि त्यांना जर आपल्याला आपले व्हिडिओ आवडायला लागले, मग काय होतं, आपले जेव्हा जसं जसं आपलं चॅनल ग्रो व्हायला स्टार्ट होईल तसं तसं मग आपल्याला काही ॲडव्हर्टाइजमेंट्स येतात. आता ॲडसेन्सबद्दल तर तुम्ही ऐकलेलंच असेल, ज्या लाँग व्हिडिओजमध्ये तुम्ही मध्ये मध्ये ॲड टाकू शकता एकदा चॅनल मॉनिटाईज झाल्याच्या नंतर. तर त्या ॲडमधून एक रेव्हेन्यू जेने जनरेट होतो आणि तो आपल्याला थोडाफार अमाऊंटमध्ये त्याचा आपल्याला मनी मिळतो. पण सगळ्यात जास्त मनी कोणाला भेटतो तर यूट्यूबला. आणि कारण ते ॲड ज्यांनी टाकायला सांगितली आहे तर त्या ॲडवाल्याने जे काही पैसे दिलेले आहेत तर त्याच्यातला फक्त काहीसा हिस्सा आपल्याला मिळतो. आणि जास्त मग आपण काय जे काही काम केलं ते ॲज अ पेमेंट म्हणून आपल्याला यूट्यूबर यूट्यूबकडून आपल्याला पेमेंट भेटते. ओके, आता तिसऱ्या टाईपची इन्कम असते ती म्हणजे कशी, जर जेव्हा आपण चांगल्या प्रकारे आपले व्हिडिओ चालायला लागलेत, आपण लोकांपर्यंत पोहोचलो आहे आणि लोकांना आपण आवडू लागलो आहे, तेव्हा मग काही काही कंपनीज असतात, त्या कंपनी आपल्याला येऊन गॅदर होतात आणि ते आपल्याला स्वतःहून म्हणतात की आमच्या ह्या ह्या प्रोडक्टची ॲड तुम्ही करा. जे एकदाच जर तुम्ही त्या प्रोडक्टची ॲड केली तर त्याच्यानुसार ते तुम्हाला काही पैसे ऑफर करतात. फार काही नसतात कारण आपण छोटे मोठे यूट्यूबर्स आहोत. जेव्हा आपण खूप जास्त फेमस होऊ तेव्हा मग ते चांगली अमाऊंटही देतात. आता तुम्ही असा विचार कराल की एवढे सारे सेलिब्रिटीज आहेत, एवढे सारे हिरो हिरोईन्स आहेत आणि ते स्वतः ॲड करत असताना आपल्या ॲड्स कोण पाहिलं आणि आपल्या ॲड्सला लोक तरी का बरं पैसे देतील, म्हणजे कंपनीज आपल्याला का बरं पैसे देतील त्या व्हिडिओज बनवण्यासाठी आणि आपल्याला का मागे लागतील. कसं असतं, आपण लहानपणापासून ॲड पाहतो आणि त्या ॲड येतात, आपण पटकन एकतर दुसरं चॅनल लावतो टी व्हीवरती आणि किंवा मग आपण म्यूट करून ठेवून देतो, त्याच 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 ॲड मग आपल्याला बोर करायला लागतात. पण हे यूट्यूबचं कसं झालं आहे, आजकाल सगळ्यांच्या हातात मोबाईल आहे आणि असं जर आपोआप आलेली ॲड जर समोर आली तर ती पाहायला आपण कंटाळा करतो, स्किप करतो आणि पुढे निघून जातो. पण काही आता एखादं प्रोडक्ट आहे आणि ते प्रोडक्ट जर मी तुम्हाला स्वतःहून सांगत असेल की हे प्रोडक्ट चांगलं आहे, ओके, तर ती ते तुम्हाला विश्वास त्याचा तुम्हाला पटायला लागतो, कारण मी तुमच्यातली आहे. ते सेलिब्रिटीज ते जे प्रोडक्ट तुम्हाला दाखवतात ते आपल्याला असं वाटतं की ते स्वतः लावत असतील की नाही. अगोदरच्या काळामध्ये असं वाटायचं की हां बाबा ते लावतात, एवढे गोरे झालेत तर आपणही होऊ, आणि त्याच्यामुळे तेव्हा त्यांचा खप व्हायचा. पण आता लोकं हुशार झाली आहेत आणि त्यांना असं वाटायला लागलं आहे की हां ते काय त्यांची ॲड असते आणि त्याच्यानुसार त्यांना पैसे भेटतात म्हणून ते ॲड करतात. मग आपण सर्वसाधारण लोकं कन्फ्यूज होऊन जातो की कुठलं प्रोडक्ट वापरायचं आणि कुठलं नाही, कारण आपण मग त्यांचं ऐकून काहीतरी आणतो आणि ते आपल्याला सूट नाही केलं तर मग आपल्याला त्याचा प्रॉब्लेम होतो आणि आपले पैसेही वाया जातात. मग त्याच्यासाठी यूट्यूबर्स जे असतात ते आपल्यासारखेच असतात आणि मग त्या काहीतरी त्यांच्या अनुभवातून ते आपल्याला सांगतील, त्यांनी ते स्वतः यूज केलेलं असेल आणि त्याच्यामुळे ते आपल्याला सजेस्ट करतात. ह्या भावनेनं जी लोकं आहेत, जनरल लोकं जे व्हिडिओज त्यांचे पाहत आहेत त्यांनाही वाटतं की हां बाबा हे आपण ट्राय करायला हवं, आणि एवढ्या हेतूने जे ॲडव्हर्टायझर्स असतात तर ते तुम्हाला त्याच्यासाठी पैसे देतात, कारण बाबा तुम्ही आमच्या प्रोडक्टची ॲड करा, कारण तुम्ही घराघरांमध्ये पोहोचलात, तुमच्यावरती लोकांचा विश्वास आहे, त्याच्यामुळे तुमच्यामुळे आमच्या मालाचा खप होऊ शकतो. पण आता याच्यामध्ये काय झालं आहे माहिती आहे का, एकदा जर चॅनल मॉनिटाईज झालं आणि त्यांना ॲडव्हर्टाइजमेंट्स मिळायला लागल्या तर बरेच यूट्यूबर्स असं करतात की कंटिन्युअसली ॲडच करतात. म्हणजे रोज एक जर एखादी क्रीम सांगितली तर आजही ती क्रीम्स ॲड करणार, मग उद्याही करणार, परवाही वेगवेगळ्या प्रोडक्टची अशा रोज ॲड करणार. त्याच्यामुळे परत मग त्यांचे व्हिडिओज बोर व्हायला लागतात लोकांना पाहून, कारण त्यांना कळत नाही की हे वापरायचं काय नेमकं. शेवटी मग तेच हाल झाला जो सेलिब्रिटीज व्हिडिओ बनवायचे, हिरो हिरोईन्स व्हिडिओ बनवायचे आणि त्याच्यावर म्हणजे सॉरी ॲडव्हर्टाइजमेंट्स बनवायचे, आणि तेव्हा जसं आपण कन्फ्यूज व्हायचं तसंच आताही कन्फ्यूज होतं आहे. मग आता याच्यासाठी पर्याय काय?